श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप खूप मनापासून स्वागत. ताई सांगतात, घरात 33 वर्षाचा मुलगा, त्याला वडील नाही, लग्न जुळत नव्हतं, सगळं काही होतं, घर होतं स्वतःचं, चांगली नोकरी होती, कमावता होता, तरीही लग्न जुळत नव्हतं. पुढे काय झालं माझ्या आयुष्यात तो अनुभव नक्कीच ऐका. श्री स्वामी समर्थ श्रोते हो, श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि अशा सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. कारण आजचा अनुभव हा नेहमी येणाऱ्या अनुभवांपेक्षा खरंच खूप वेगळा आहे. आणि सध्याची परिस्थिती जर बघितली आपण, विवाह योग जे असतात त्याबद्दल जर म्हटलं तर खरंच प्रत्येक समाजामध्ये खूप बिकट परिस्थिती होत चाललेली आहे दिवसेंदिवस. कारण काय, तर कुठं मुलांपेक्षा मुली ह्या चांगल्या कमवत्या आहेत, तर कुठं वडिलांना अगदी तिच्या बरोबरीचा बघायचा असतो, कुठं थोडासाही संघर्ष माझ्या मुलीला करावा ना लागला पाहिजे संसारामध्ये. आणि जरी ती मुलगी कमी शिकलेली असली तरी तिचा वडील महालाचे स्वप्न हे नक्कीच बघतो. तर असंच काही आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर आपण त्या ताईंचा जो आलेला स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव आहे तो आपण ऐकूया. श्रोते हो, ताई म्हणतात, सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि महाराजांना त्रिवार मुजरा. महाराजांना कोटी कोटी प्रणाम की महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आज माझ्या घरामध्ये एवढी गुणी आणि सुंदर आणि सुशील सून मला मिळालेली आहेत. याचं सगळं जे काही श्रेय आहे ते माझ्या स्वामी महाराजांनाच जातं. माझा मुलगा वयाचे 13 वर्षाचा असतानाच ते वारले. सगळं जे काही होतं ते माझ्या एकटीवरच येऊन पडलं. मला हा फक्त माझ्या पोटी हा एकटाच मुलगा जन्माला आलेला. त्याला भाऊ नाही, बहीण नाही, पण घरातली जबाबदारी उचलायची कशी, तर ती मलाच उचलावी लागत होती. म्हणून त्या काळी कदाचित मी त्याला एकटं टाकून, म्हणजे जा बाबा आता तू शाळेत जाशील, शाळेत जाणार, अशा हिशोबाने मी सुद्धा कामाला निघून जायचे. कारण का, तर जोवर माझे मिस्टर म्हणजे ज्या नोकरीवर होते तिथलं पेन्शन मला लागू झालं नाही तोपर्यंत काही काळ मला नोकरी करावीच लागली. आणि नोकरी करत असताना मी त्याला घरी एकटं सोडूनही जायचे बऱ्याच वेळेला. आणि कदाचित त्याच्या मनामध्ये एक न्यूगंड तयार झाला की कशी अशी संकल्पना तयार झाली की माझं कोणीच नाहीये या जगात, माझं कोणीच नाहीये आणि माझ्या हितासाठी कोणीच काहीच करत नाही. तो शिकला, चांगला शिकला, सवरला, चांगल्या नोकरीलाही लागला आणि खरंच स्वामींच्या कृपेने त्याने स्वतःचंही घर घेतलं. माझ्या मिस्टरांच्या म्हणजे माझ्या सासरचं जे घर होतं ते छोटं होतं, पण माझ्या मुलानेही खूप छान घर घेतलेलं आहे. फ्लॅट आहे त्याचा स्वतःचा.
पण का कुणास ठाऊक, एकदाचे ग्रहमान फिरले की त्याच्या म्हणजे पूर्ण नशिबाचीच हे बदलते असं म्हणतात. तोच प्रकार काहीतरी त्याच्या बाबतीत घडत होता. नेहमीसारखा रागीट असायचा, त्याची खूप चिडचिड व्हायची. मनात जे काही आहे ते कधीच बोलत नव्हता, कधीच कोणासमोर मोकळंही होत नव्हता. मला सारखी त्याची येता जाता मला त्याची चिंता असायची की माझ्या मुलाचं होईल कसं, माझ्या मुलाचं होईल कसं. माझा एकच नित्यक्रम होता, देवपूजा करणं, घरातले कामं आवरणं आणि फावल्या वेळेमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे यूट्यूबवरती अनुभव ऐकणं. आता ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कदाचित ह्या गोष्टी त्याला पटत नव्हत्या, हे मला माहिती नव्हतं. पण तो सारखा चिडचिड करायचा, काय नुसती उठली की तू मोबाईल घेऊन बसते आई, काय नुसती उठली की तू मोबाईल घेऊन बसते. पण त्याच्या मागच्या या चिडचिडपणाचं कारण मला कळालेलं नव्हतं. मग एके दिवशी सहज तो ड्युटीवरून आला, मी त्याला जेवायला वाढलं आणि जेवायला वाढलेलं असताना मी म्हटलं आता याला वाढलेलं आहे, मग मी माझा माझा स्वामी महाराजांचा अनुभव लावून मी ऐकत होते. तर त्याने एवढ्या जोरात समोरचं ताट फेकून दिलं आणि मला म्हणतो, हे आजपासून हे जे तुझं जे स्वामी महाराजांचे अनुभव ऐकते ना तू, हे सगळं काही बंद कर. मला बाहेर लोक काय काय बोलतात तुला माहिती आहे का, की तू एवढा वर्षाचा झाला, तू लग्न का करत नाहीस, तुझं तर सगळं काही आहे, चांगली नोकरी आहे, स्वतःचं घर आहे, तरी तुझं लग्न जुळत नाही. म्हणजे आपण म्हणतो खरंच आहे, ह्या गोष्टी मुलांना फेस कराव्या लागतात बाहेर गेल्यानंतर. मग ती एखादी मुलगी असो किंवा एखादा मुलगा असो किंवा घरातली कोणतीही मंडळी असो. आता बघा, वयात आलेल्या मुला-मुलींचं लग्न का न जमणं यामागेही काहीतरी कारणं असतात, पण ती आतली कारणं कोणाला माहिती नसतात. असं काही नव्हतं की त्याला स्थळ येत नव्हती, येत होती स्थळं, पण का कुणास ठाऊक, कुणाचं काही, कोणाची कुंडली जुळत नव्हती, तर कुठं काही गुण पडत नव्हते, तर कुठं ना काही ना काही असा प्रॉब्लेम त्याचा येतच होता. आणि कदाचित त्याच्यामुळे त्याची घुसमट होत होती का काय, काहीच कळायला मार्ग नव्हता. सतत त्याचं रागीट राहणं, रागीटसारखं वागणं, कधी डबा केलेला असला तर तो ड्युटीवरही न नेणं, अशा बऱ्याच गोष्टी, अशा बऱ्याच घटना माझ्यासोबत घरामध्ये घडत होत्या. तरी मी सोडून द्यायची, नको जाऊ द्या, आता वयात आलेला मुलगा आहे, त्याचं योग्य वयातच लग्न झालेलं पाहिजे हे आपल्यालाही माहिती आहे. कदाचित त्याच्यामुळे त्याची घुसमट होत असेल, असं मी सतत नेहमी माझ्या स्वतःच्या मनाला समजवत राहायचे. पण आता मी तरी करणार काय, मी एकटी म्हणजे मी घरात विधवा स्त्री. म्हणतात ना, माणूस घरात असला की जरा काहीतरी प्रत्येक गोष्टीमध्ये फरक पडतो. तर तसंच काहीतरी म्हणा, नातेवाईकही एवढं काही लक्ष देत नव्हते. सगळं काही चांगलं वेल सेटल होतं, तरी लोकं काही लक्ष देत नव्हते. का ताई हे स्थळ आहे तर हे बघा, का ते बघा, असा कोणीही पाठपुरावा करत नव्हता.
मग एके दिवशी सहज मी स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र लावलेला होता आणि मी स्वयंपाकाला लागलेली होती. मी स्वयंपाक करत होती आणि तो माझ्या नकळत कसा माझ्या मागून आला आणि तो मोबाईल धरला आणि त्याने डायरेक्ट तो पाण्यात टाकून दिला. मी तारक मंत्र बंद झाला त्यामुळे मी अचानक म्हटलं बंद कसा झाला? मी बघायला गेली तोवर तो मोबाईल त्याने पाण्यात टाकून दिलेला होता. माझी एवढी चिडचिड झाली, मी त्याला म्हणजे अक्षरशः मी मारणंच हात आवरला, म्हणजे मारणंच बाकी ठेवलं होतं, एवढी मी त्याला त्या दिवशी बोलले. मग तो मला बोलतो, आई तू मला एवढं बोलण्यापेक्षा जरा बाहेर जा आणि बाहेर निघ आणि माझ्यासाठी कोणीतरी स्थळ बघ, कारण नको लोक नको नको ते मला बाहेर गेल्यानंतर मला बोलतात. तुला कोणी बोलत नाही पण मला बोलतात आणि त्या लोकांच्या प्रश्नांची उत्तरं मला द्यावी लागतात. तो बस एवढंच बोलला. हे माझ्या मनाला खूप वाईट वाटलं की जाऊ दे, गेला मोबाईल तो जाऊ दे, पण आता मला माझ्या मुलासाठी मला काहीतरी करावं लागेल. जवळच महाराजांचा एक मठ होता. मठात गेली, महाराजांना विनंती केली आणि का कुणास ठाऊक तिथं काही स्त्रिया बसलेल्या होत्या आणि त्या म्हणत होत्या 11 गुरुवार केले की त्याचं फळ उत्तम मिळतं आणि हे मी YouTubeवरती ऐकलेलं होतं. आता पुरेपूर माहिती तर काही मलाही नव्हती त्यातली, पण म्हटलं ठीक आहे, असो, आपल्या परीने आपण नक्कीच प्रयत्न करू. झालं असं की मी घरी आले, मग मी पूर्ण विचार केलेला होता की आता जो येणारा गुरुवार आहे त्या गुरुवारपासून मी सेवा सुरू करणार. मग मी सगळं काही अगदी त्याप्रमाणेच केलं, पण माझ्या वयोमानानुसार आता मला भूक सहन होत नव्हती, म्हणजे दिवसभर उपवास करणं हे मला शक्य नव्हतं. पण म्हटलं असो, खाऊन पिऊन का होईना पण आपण स्वामी महाराजांचा उपवास आपलं गुरुवार आपण करूया. आणि अगदी तसंच झालं. मी पहिला गुरुवार केला, खूप छान. अगदी त्या दिवशी घरात अगदी वातावरण अगदी निर्मळ, ताजेतवानं आणि अगदी मनाला भावणारं असं वातावरण माझ्या घरात होतं त्या दिवशी. सर्वत्र अगदी जणू जसा काही हिनात्तराचा सुगंध दरवळत होता आणि जणू माझं ऐकण्यासाठीच माझे महाराज माझ्या घरात आलेले होते. मग करत करत एक स्थळ आम्हाला आलं आणि त्या स्थळाचं आता बरेच ठिकाणी आम्ही नाव नोंदणीही केलेली होती आणि काही ठिकाणून यायचे फोन आणि काही ठिकाणून ऑनलाईनही यायचं. तर असं वाटायचं बाबा आता ऑनलाईन पण खूप लोकं फ्रॉड करायला लागले, म्हणून आम्ही ऑनलाईनवर तेवढा विश्वास ठेवत नव्हतो. मग एके दिवशी असाच बायोडाटा आला आमच्या घरी एका मुलीचा आणि त्यासोबत त्यांनी फोटोही दिलेला होता बायोडाटासोबत. तर मी तो बायोडाटा बघितला, त्यावरती नाव वाचलं मुलीच्या आईचं. मग माझ्या थोडं-थोडं लक्षात आलं, की अरे ही तर आपली बालपणीची मैत्रीणच आहे आणि ही तिची मुलगी. मग तिला संपर्क केला, तिला फोन केला, मग तिला सगळं काही सांगितलं. पण त्यांची एकच अट होती, म्हणजे सांगणाऱ्यानेच अगोदर आम्हाला सांगितलेलं होतं, की मुलगी कमवती आहे, पण तिच्या वडिलांची परिस्थिती कोणताच लग्न कार्यात खर्च करण्याइतकी त्यांची परिस्थिती नाही. मुलगी आहे, 9-10 हजाराची नोकरी करते, सुशील आहे, सुंदर आहे, शिकलेली आहे.
जर तुम्हाला चालत असेल तर हो म्हणा. मग आता म्हटलं बाबा जाऊ द्या, जास्तही नखरे करण्यात काही उपयोग नाही. आणि फोटोमध्ये मुलगी खरंच खूप सुंदर होती. तर आम्ही म्हटलं जाऊ द्या ठीक आहे, काही हरकत नाही. मग मी ते माझी जी मैत्रीण होती तिच्याशी मी बोलणं केलं. खूप जुनी मैत्रीण होती, पण तिच्या ते लक्षात येत नव्हतं. बालपणीची जे होतं ते त्यावेळेचं काही लक्षात येत नव्हतं. मग हळूहळू तिला काही मैत्रीच्या हे सांगितलं त्यावेळेला मग तिच्या लक्षात आलं, की अरे हो, अशी-अशी मुलगी माझ्याही वर्गात होती. मग मी म्हटलं ठीक आहे. मग सगळं काही झालं, पाहणं वगैरे झालं. मग माझ्याही मुलाला ती मुलगी खूप आवडली आणि त्यांनाही स्थळ आवडलं. मग आता शेवटी ठरलेलं असं होतं, की बाबा मुलगी तर आम्ही देऊ, पण खर्च आम्ही करणार नाही. मग म्हटलं असो, स्वामींच्या कृपेने आपलं घर सगळं काही आपल्या घरामध्ये आहे. मग माझा मुलगाही बोलला, "आई विचार करू नको, मला मुलगी पसंत आहे." मग ठीक आहे म्हटलं, "बाबा तुला चालतंय तर मला काय प्रॉब्लेम आहे?" मग सगळा काही लग्नाचा जो खर्च होता, सगळं काही होतं, ते सगळं काही आम्ही केलं. सगळं काही अगदी छान निर्विघ्नपणे पार पडलं. सगळं सुखरूप छान झालं आणि मग सगळं पूजा वगैरे सत्यनारायणाची पूजा वगैरे झाले. मग मी त्यांना म्हटलं, "हे बघ बाबांनो," मी माझ्या मुलाला म्हटलं, "हे बघ, तू हो म्हण, नाही म्हण, पण हे जे काही झालेलं आहेत ना, हे स्वामींच्याच कृपेने तुझ्या लग्नाचे योग जुळून आलेले आहेत." मी गुरुवारची सुरुवात केली आणि पहिला गुरुवार तर होऊन गेलेला होता आणि जो दुसरा गुरुवार होता, तो येणारा होता. तर मला असं वाटतं, की तुम्ही दोघांनी अक्कलकोटला जावं, महाराजांचं दर्शन घ्यावं आणि दर्शन घेऊन सुखरूप घरी यावं. मग माझा मुलगा मला बोलतो, "आई, मी एकाच अटीवर मी जाणार अक्कलकोटला. जर तू आमच्यासोबत येत असशील, तर मी अक्कलकोटला जाईल, नाहीतर मी जाणार नाही." मी म्हटलं, "अरे बाबा, तुम्ही दोघांमध्ये मी कशाला तिसरी?" तर म्हणतो, "नाही, तू जाशील, तू आमच्यासोबत येशील तरच मी जाईल, नाहीतर मी जाणार नाही." मग आमचं ठरलं, अक्कलकोटला जाऊन आलो, दर्शन घेतलं महाराजांचं, आरती केली तिथं आणि महाराजांना नाक रगडून माझ्या मुलाच्या बाबतीमध्ये मी माफी मागितली, की "महाराज, जे काही माझ्या मुलाकडून ज्या काही चुका घडल्या त्यासाठी मला क्षमा करा आणि त्याचं पुढचं जे आयुष्य आहे ते खरंच खूप आनंदी आणि सुखाचं हो, एवढीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते आणि तुम्हीच मला मार्ग दाखवला तर यासाठीही मी तुमची खूप खूप आभारी आहे." तर ताई म्हणतात, असाच काही मला 11 गुरुवारांचा आलेला अनुभव आहे. माझ्या आयुष्यात जे अशक्य वाटत होतं ती गोष्ट स्वामींमुळे शक्य झाली आणि स्वामींच्याच कृपा आशीर्वादामुळे ते सगळं काही मी करू शकले, असं ताई आपल्याला सांगताहेत. आणि ताई म्हणतात, सेवा करा, सेवेकरी व्हा. जरी तुमचं वाचन नसेल तर श्रवण नक्की करत राहा. कारण आपले तृणानुबंध कसे जोडले जातात स्वामी महाराजांशी हे आपल्याला काही कळत नाही आणि महाराज नक्कीच आपल्या हाकेला धावून येतात, एवढा दृढ विश्वास मात्र नक्कीच ठेवा.
तर ताई म्हणतात, इथंच मी माझा अनुभव संपवते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकरी जोडत राहा. हे आपण नक्कीच नेहमीच ऐकतच असतो, तर हे खरंच आहे. एकदा का स्वामींनी आपला हात धरलात ना, महाराज आपल्याला कधीच एकटं सोडत नाही. मग समोर कितीही काटे असो, कितीही वाळवंट असो, की कितीही पाणी असो, त्यातून नक्कीच स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. फक्त पाहिजे तो आपला दृढ विश्वास आणि आपलं आत्मबळ की नाही, कितीही पाणी असलं तरी मला माझी नौका डगमगू द्यायची नाहीये आणि जरी डगमगली तरी मात्र खचून जायचं नाही. तर चला, आजच्या आपल्या व्हिडिओला, अनुभवाला इथंच पूर्णविराम देऊया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला तर अजिबातच विसरू नका, कारण असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि ते तुम्हाला ऐकायला मिळतील. तर चला, केलेली सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका अनुभवासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.